नमस्कार मित्रांनो, मी अमृता. स्वागत आहे तुमचं आयुष्याचा खजिनामध्ये. मित्रांनो, वजन नियंत्रणात ठेवणं हे आयुष्यात एक खूप मोठं आव्हान आहे. जर वजन कमी असेल तर तुम्हाला अशक्तपणाचा सामना करावा लागतो, तर दुसरीकडे जर वजन वाढलं तर काय होतं? लठ्ठपणा तुम्हाला व्यापतो आणि लठ्ठपणा आपल्यासोबत बीपी, शुगर आणि हृदयरोगासारखे आजार घेऊन येतो. या सर्व आजारांपासून वाचण्यासाठी नियमितपणे व्यायाम करणं आवश्यक आहे, परंतु त्याच वेळी पौष्टिक आहारही घेतला पाहिजे. खाण्यापिण्याच्या बाबतीत संतुलित आहाराचं पालन करणं खूप महत्वाचं आहे. आज या व्हिडिओमध्ये आपण वजन कमी करण्यासाठी उकडलेलं अंड याच्या आहाराबद्दल बोलूया. मंडळी, हा आहार नेमका काय आहे हे देखील जाणून घेऊ आणि तसंच उकडलेल्या अंड्यातील आहारातून काही नुकसान होत असेल तर त्याबद्दलही मी तुम्हाला आज माहिती सांगणार आहे. तर चला सुरुवात करूया. तर सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे उकडलेलं अंड खाण्याचे फायदे काय आहेत. ते खाल्ल्याने पोट बराच काळ भरलेलं राहतं. आपल्याला असं जाणवतं की आपण खूप खाल्लंय आणि पोट भरलेलं आहे. त्यामुळे एखादी व्यक्ती वारंवार जेवत नाही आणि त्यामुळे वजन कमी होण्यात निश्चितच मदत होते. याशिवाय अंड्यामध्ये भरपूर प्रथिने असतात जी भूक नियंत्रित करतात आणि वजन कमी करण्यासही मदत करतात. नॅशनल सेंटर ऑफ बायोटेक्नॉलॉजी इन्फॉर्मेशनच्या वेबसाईटवर प्रकाशित झालेल्या एका संशोधनात असं म्हटलं आहे की आहारात योग्य प्रमाणात अंडी समाविष्ट केल्याने वजन कमी होण्यास मदत होऊ शकते. लक्षात ठेवा की फक्त अंडी खाल्ल्याने वजन कमी होणार नाही, त्यासोबतच इतर काही गोष्टी खूप महत्वाच्या आहेत. परंतु जर आपण त्या गोष्टी आपल्या आहारात योग्यरित्या समाविष्ट केल्या तर वजन खूप लवकर कमी होईल. मी तुम्हाला ते सांगेनच, पण त्याआधी मी तुम्हाला सांगेल की उकडलेल्या अंड्याचा आहार का फायदेशीर आहे. ते उच्च रक्तदाब नियंत्रित करते. उच्च रक्तदाबामागील ताण हे सर्वात मोठं कारण मानलं जातं. अशा परिस्थितीत उकडलेल्या अंड्याचे फायदे तणावामुळे होणाऱ्या उच्च रक्तदाब नियंत्रित करण्यास मदत करतात. तसेच अंड्यांमध्ये अँटी हायपरटेन्सिव्ह पदार्थ असतात जे उच्च रक्तदाब नियंत्रित करण्यास सुद्धा मदत करतात. NCBI ने प्रकाशित केलेल्या संशोधन पत्रात या दोन्हीही तथ्यांची पुष्टी करण्यात आली आहे. नंबर 2, ऑक्सिडेटिव्ह ताण कमी करणे. ऑक्सिडेटिव्ह ताण शरीरात अनेक आजारांना कारणीभूत ठरतो, म्हणूनच आहारात अँटीऑक्सिडंट्सचा समावेश करणं महत्वाचं आहे आणि यासाठी आपल्याला आहारात उकडलेले अंडे समाविष्ट करणं आवश्यक आहे. शरीरात सूज, संसर्ग, दुखापत, हृदयरोग आणि टाईप 2 मधुमेह होऊ शकतो. अशा अनेक प्रकरणांमध्ये उकडलेल्या अंड्यांमध्ये असलेले प्रथिने आणि जीवनसत्वे सूज कमी करतात आणि दाहक विरोधी म्हणून प्रभावीपणे काम करतात. लक्षात ठेवा की अंड्यांमध्ये ल्युटेन, झेक्सॅन्थिन एक प्रकारचं व्हिटॅमिन ए कंपाऊंड देखील असतात जे अँटी इन्फ्लमेटरी सारखं काम करतात. पण हे देखील लक्षात ठेवा की अंड्यात प्रो इन्फ्लमेटरी गुण पण असतात जे दाह वाढवू शकतात. म्हणून दाह कमी करण्यासाठी ते खाण्यापूर्वी तुम्ही डॉक्टरांचा सल्ला नक्कीच घ्या.
नंबर 4, केसांसाठी खूप फायदेशीर आहे. केसांना काही पोषक तत्वांची आवश्यकता असते जे केस गळणं थांबवण्यास आणि निरोगी ठेवण्यास मदत करतात. अशा परिस्थितीत केसांसाठी अंड्याचा वापर करणं खूप सामान्य आहे आणि बरेच लोक ते वापरतात, कारण अंड्यांमध्ये अमिनो ऍसिड आढळतात जे केस जाड करण्यास मदत करतात. अंड्यांमध्ये vitamin D3, folate, pantothenic acid आणि सिलिनियम असतं. ते मिनरल सारखं काम करतं आणि खनिज म्हणून काम करतं आणि केस गळणं थांबवतं. तसेच ते त्यांना निरोगी, दाट आणि सुंदर बनवतं. तुमच्या शरीरासाठी अंडी हाडांसाठी सुद्धा आवश्यक आहेत, जसे की ते हाडांची प्रणाली मजबूत करतात. हे इम्युनो मॉड्युलेटरीला प्रोत्साहन देतात, ज्यामुळे हाडे आणि पोटाशी संबंधित समस्यांपासून आराम मिळतो. संशोधनानुसार संपूर्ण अंड खाल्ल्याने मुलांची हाडं मजबूत होऊन त्यांना फ्रॅक्चर होण्यापासून वाचवता येतं. तसेच अंडी खाल्ल्याने महिलांची हाडांची घनता वाढते. महिलांना हाडांच्या तक्रारी खूप लवकर सुरू होतात, हाडं कमकुवत होत जातात. जर तुम्हाला अशा प्रकारे तुमची हाडं मजबूत करायची असतील तर त्यासाठी हे अंड खाणं खूप फायदेशीर आहे. उकडलेल्या अंड्याच्या आहार योजनेचे फायदे केवळ अंड्यांमुळे काम करणार नाही. मी तुम्हाला आधी सांगितलं आहे की या व्हिडिओमध्ये तुम्हाला त्यात इतर काही गोष्टी सुद्धा टाकाव्या लागतील. त्या कोणत्या गोष्टी आहेत? तर बदाम, कारण ते प्रथिने, फायबर आणि असंतृप्त फॅटी ऍसिड असतं आणि त्यात अनेक प्रकारचे रासायनिक संयुग असतात ज्याचं सेवन केल्याने तुमचं पोट बराच काळ भरलेलं राहील. तुम्ही हेल्दी राहाल आणि बराच वेळ भूक लागणार नाही. दूध, डेअरी पदार्थ, दुग्धजन्य पदार्थांमध्ये कॅल्शियम असतं, तुम्हाला ते घ्यावंच लागेल. यामुळे तुमचं वजन कमी होण्यास मदत होईल. सफरचंद खाणं सुद्धा खूप फायदेशीर आहे. त्यात फायबर आणि अनेक प्रकारचे पॉलिफेनॉल्स असतात ज्यात लठ्ठपणा विरोधी गुणधर्म असतात. माशांमध्ये सुद्धा प्रथिनांची उच्च पातळी असते आणि स्पेशली टुना माशाचे अनेक फायदे आहेत. शरीराला आवश्यक प्रमाणात प्रथिन यामुळे मिळतात आणि तुमचं हृदय देखील याने निरोगी राहतं. हे पोटही निरोगी ठेवतं आणि वजन कमी करण्यास देखील मदत करतं. तसंच डाळींमध्ये असलेले प्रथिने, फायबर आणि हळूहळू पोहोचणारे कार्बोहायड्रेट्स पोट बराच काळ भरलेलं ठेवतात. आणि रात्री तुम्ही चिकन किंवा टोफू खाऊ शकतात. चिकन हा प्रथिनांचा चांगला स्रोत आहे आणि तळलेलं अन्न, फास्ट फूड तुम्ही खाणं टाळायला हवं. जर तुम्ही हा आहार स्वीकारला तर तुम्ही हे देखील लक्षात ठेवावं की प्रत्येकाचं शरीर आणि प्रत्येकाची निवड सारखी नसते. याचं कारण म्हणजे उकडलेले अंडे देणं हा आहार योजनेत बदल करण्याचा एक चांगला मार्ग आहे. आहारात हा बदल वय, आरोग्य आणि अन्नाच्या निवडीनुसार केला जाऊ शकतो. तुम्ही व्हेज खाता की नॉन व्हेज यानुसारही केला जाऊ शकतो. उकडलेल्या अंड्याचा आहारात हे पदार्थ टाळावेत, म्हणजेच जास्त कॅलरीज असलेल्या गोष्टी एकदाच खाऊ नयेत. या गोष्टी जास्त प्रमाणात खाल्ल्याने साखर, गोड सोडा, फास्ट फूड हे सगळं तुम्हाला टाळायचं आहे. अंड्यांमध्ये कोलेस्ट्रॉल आणि सॅच्युरेटेड ॲसिड असतं, त्यामुळे अंड खाल्ल्याने शरीरात खराब कोलेस्ट्रॉल वाढू शकतो. यामुळे अंड्याचं सेवन हृदयरोगासही कारणीभूत ठरू शकतं. अंड्याचं सेवन केल्याने काही प्रकारच्या समस्या सुद्धा उद्भवू शकतात. अंडी खाल्ल्यामुळे काही लोकांना सॅल्मोनेला बॅक्टेरियामुळे संसर्ग होऊ शकतो. काही व्यक्तींना अंड्यांमुळे ॲलर्जी, अन्नातून होणारी विषबाधा किंवा बॅक्टेरिया संबंधित आजार होण्याची शक्यता असते काही लोकांमध्ये. अंडी खाण्याची कारणं इतर प्रकारच्या बॅक्टेरियाशी जोडलेली असतात. अशा बॅक्टेरियांना अँटासिड म्हणतात, जे अन्न योग्यरित्या बनलेलं नसतं. म्हणूनच तसे अंड खाणं टाळा जे नीट बनलेलं नाही. अंड्याच्या पांढऱ्या भागात खूप जास्त प्रोटीन असतं. हे प्रोटीन कधी कधी ॲलर्जीचं कारण सुद्धा बनू शकतं आणि त्यामुळे शरीरावर चट्टे पडू शकतात, डायरिया होऊ शकतो, उलटी चा त्रास होऊ शकतो आणि दररोज अंडी खाल्ल्याने कंटाळा देखील येऊ शकतो. तर हे त्याचे काही तोटे आहेत. जर तुम्ही अंड्याचा आहार घेत असाल तर 1 किंवा 2 आठवडे खाऊन पहा आणि त्यानंतर ते तुमच्या शरीराला सूट होत आहेत का ते पहा. आणि हो, हा आहार घेण्यापूर्वी, हे डाएट सुरू करण्यापूर्वी तुम्ही तुमच्या डॉक्टरांचा सल्ला नक्कीच घ्या. जर ते तुमच्या शरीराला सूट होत असेल तर 100% तुमचं वजन कमी होईल. मला आशा आहे की तुम्हाला ही माहिती खूप आवडली असेल आणि जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर आमच्या या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि आयुष्याच्या खजिन्याला सबस्क्राईब करा. नमस्कार.